नमस्कार, मी निलेश कठाळे, Innoveg कंपनीतर्फे सर्व शेतकरी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे उमरी या गावामध्ये, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ येथील प्रगतशील शेतकरी प्रवीण भाऊ मळावी आज आपल्यासोबत आहे. त्यांनी आपल्या कंपनीच्या Innoveg कंपनीच्या 3 बॅगा लावलेल्या होत्या. तर आपण त्यांना मागच्या वर्षीचा कसा अनुभव आला त्या बॅगला आणि पुढच्या वर्षी कोणतं नियोजन करेल, आज आपण त्यांच्याकडून ऐकलं. काका सांगा, आपण काय आपल्याला कोणता अनुभव आला मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी आपल्याला Innoveg 108चा असा अनुभव आलेला आहे की आपली जमीन हलकी असूनसुद्धा त्याने आपल्याला 10 क्विंटलचं आवरेज दिलेलं आहे आणि आपल्या पाण्याचाही हे नसल्यामुळे तरी पण त्यांनी ते सहनशीलता होती त्या पिकामध्ये आणि आपल्याला त्याचा खर्चसुद्धा जास्त आलेला नाही आहे. 2 फवारण्यातनी आपण कवर केलेलं आणि मला ते उत्पन्न बी चांगलं झालं आहे. म्हणून मी पुढल्या वर्षीसुद्धा हेच Innoveg 108च व्हेरायटी लावायचा असं माझं हे आहे.
आणि मग आणि पुढल्या वर्षी आता येणाऱ्या सीझनमध्ये पण Innoveg 108च लावसाल का?
हां, माझं हेच आहे का पुढल्या वर्षी बी आपण हेच व्हेरायटी घ्यायची आणि इतर कास्तकारांनाही सुद्धा सांगेन का बुवा हेच व्हेरायटी घ्या, कारण याच्यावर येलो मोजा वगैरे कोणताही रोग येऊ शकत नाही आहे.
बरं.
बाकी व्हेरायटीपेक्षा चांगली व्हेरायटी आहे.